नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. बघा, दिवाळीचा पहिला दिवस वसुबारस म्हणून आपण साजरा करत असतो, तर तो यावर्षी 17 ऑक्टोबर या दिवशी आलेला आहे आणि त्याच दिवशी रमा एकादशीसुद्धा आलेली आहे. तर रमा एकादशी आली असताना गाईलासुद्धा उपवास असतो, तर त्या कारणाने नैवेद्य काय दाखवायचा, गाईची पूजा करत असताना मंत्र काय म्हणायचा, गाईच्या पूजामध्ये साहित्य कोणतं वापरायचं, गाईचं महत्त्व काय आहे, वसुबारस का करावी, त्यामागील कथा काय आहे, त्यानंतर गाईची उत्पत्ती कथा कशी होती, या पद्धतीची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये मी आज आपणास सांगणार आहे. तर बघा, गाय तर कुटुंबातील एक सदस्य असते. घरातले अखंड मातृत्व म्हणजे गाय आहे. आईसारखी मयाळू, सोशिक तसेच वासराला गुंजारून बोलणार, तिचं हंबरणं ऐकलं कुणाच्याही हृदयात वात्सल्य दाटून यावं असे गोमातेचे पूजन तिच्या वासरासह या दिवशी करायचे असते. या दिवशी दूध आणि दुग्धोक्त पदार्थ आहारात घ्यायचे नाही, म्हणजे दुधापासून जे बनलेले पदार्थ असतात तर ते आहे आहारामध्ये घ्यायचे नाही. या दिवशी बाजरीची भाकरी अर्थात बाजरीची भाकरी बनवल्या जाते. तर बघा, आपल्याला गायमातेची पूजा करायची असते या दिवशी, तर त्यासाठी साहित्य आपल्याला हळद, कुंकू, फुले, अक्षदा, निरांजन. नैवेद्यासाठी बघा उडदाचे वडे असतात, पण यावेळेस रमा एकादशी आल्या कारणाने आपल्याला गाईला गूळ नैवेद्य दाखवायचा आहे, पोळी दाखवायची नाही, कारण एकादश असते तर त्या दिवशी गाईला सुद्धा उपवास असते. तुम्ही हिरवा चारा सुद्धा गाईला देऊ शकता. त्यानंतर घरात लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने या दिवशी सवत्स धेनूची पूजा करतात. वसू म्हणजे द्रव्य, धन, त्यासाठी असलेले बारस म्हणजे द्वादशी. पुष्कळ ठिकाणी स्त्रिया या दिवशी उपवास करतात. त्यांच्याकडे घरी गुरे आहेत त्यांच्याकडे या दिवशी पुरणाचा नैवेद्य स्वयंपाक करतात. या दिवशी गहू व मूग खाऊ नये असं सुद्धा म्हटलं जातं. स्त्रिया बाजरीची भाकरी व गवाराच्या शेंगाची भाजी यावर उपवास सोडतात. या दिवसापासून पणत्या लावायला सुरुवात करतात. या दिवशीची तर एक कथा सांगितली जाते, ती सुद्धा मी आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, गाईचं खूप महत्त्व आहे. प्राचीन काळापासून हिंदू लोक गाईला पवित्र मानत आलेले आहे. गाईच्या ठिकाणी 33 कोटी देव असतात असे मानले जाते. तिला गौमाता म्हणतात. तिची उपयुक्तता ओळखूनच प्राचीन काळापासून तिची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. गाईच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान श्रीकृष्ण यांना गोसेवा केली. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतले. आपण अनेक प्रसंगी दान करीत असतो, त्यात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. त्यांच्या घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटलेले आहे. तसेच त्या पद्धतीने आपल्याला जे पंचगव्य असतं, गाईचं पंचगव्य असतं, तर ते पंचगव्य म्हणजे बघा, त्यामध्ये गाईच्या ज्या मिळणाऱ्या 5 वस्तू असतात त्यात गाईचे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र या पंचगव्याने जर आंघोळ केली तर आपल्याला अत्यंत महत्त्वाचे आहे. तर आपल्याला अनेक प्रकारचे जे आजार वगैरे असतील तर ते कमी होण्यास सुरुवात होते. तर हे पंचगव्य खूप महत्त्वाचे आहे. घरातील सवाष्ण महिला गाईच्या पावलावर पाणी घालतात. दूध पिणाऱ्या वासरासह तिची पंचोपचार पूजा करतात. पायावर अर्घ देऊन ओवाळून पूजा करावी. त्या दिवशी खरीपाचे पीक म्हणजे शेतकरी असतील तर त्यांचे खरीपाचे पीक तयार झालेले असते, त्याचा गोड घास देत असतात. तर यावर्षी एकादशी आल्या कारणाने आपल्याला हे गोष्टी करता येणार नाही, कारण एकादशीचा उपवास गाईलासुद्धा असतो त्या कारणानं. तर बघा, आपल्याला गाईची पूजा करायची आहे, तर त्यामागची एक कथासुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे की उडदाचे वडे देत होती, तर त्यानुसार एक कथा आहे. तर एक नगर होते, तिथे एक वृद्ध महिला राहत होती. तिला एक सून होती. घरी गाई गुरे होती, म्हशी होत्या, गव्हाळे मुगाळे नामक वासरे होती. अश्विन मासाला पहिल्या द्वादशीच्या दिवशी वृद्ध महिला सकाळी उठली. शेतावर जाताना सुनेला हाक मारली, मुले इकडे ये. सून आली. काय म्हणून काय म्हणून म्हणाली. तसे वृद्ध महिला म्हणाली, गव्हाळे मुंगाळे शिजवून ठेव असे सांगितले आणि आपण शेतावरून निघून गेली. सून गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरे उड्या मारीत होती. त्यांना ठार मारली, चिरली, शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी झाली तशी सासू घरी आली. सुनेने पान वाढले. सासूने पाहिले तर तांबडे मांस दृष्टीस पडले. तिने हे काय म्हणून सुनेला विचारले. सुनेने सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, सुनेच्या हातून अपराध घडला, तिला क्षमा कर, गाईचे वासरे जिवंत कर. असे न झाले तर संध्याकाळी मी माझा प्राण देईल असा निश्चय करून देवापाशी बसून राहिली. दिवा लावला. देवाने तिचा निश्चय पाहिला. निष्कपट अंतःकरण पाहिले. नंतर संध्याकाळी गायी आल्या व हंबरडा फोडू लागल्या. तशी देवास चिंता पडली. हिचा निश्चय ढासळणार नाही असे देवास वाटले. मग देवाने गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत गायीजवळ गेली. गायीचे हंबरणे बंद झाले. वृद्ध महिलेला आनंद झाला. सुनेला आनंद झाला. नंतर वृद्धेने गाई गोऱ्याची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला. म्हणून या दिवशी नैवेद्यात गाईला उडदाचे वडे खावयास देतात. तर अशा पद्धतीची ही एक कथा आहे. अशी कथा सांगितली जाते की वसुबारसेला असं काही घडलं होतं पूर्वीच्या काळी. तर त्यानुसार सुद्धा आपल्याला वसुबारस गाईची पूजा केलीच पाहिजे.
नंतर बघा, दिवाळीच्या आगमनाची तयारी सगळीकडे असते. तर शेतकऱ्यांचं कसं असतं, घर गोठे स्वच्छ केलेले असतात, सगळीकडे आनंदी वातावरण असतं. शेतावर शेतीची इतके दिवस राखवणीसाठी गेलेली गाय आपल्या बछडासह वसुबारसेला संध्याकाळी परत येत असते. तेव्हा तिचे स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या वसुबारसेला उंबरवठ्यात ओवाळून घरात घ्यायचे असते. शेतीकामात मदत करणाऱ्या सर्वच जनावरांविषयी भारतीय संस्कृतीला प्रेम आहे आणि गायीविषयी तर अधिकच आहे. तर अशी पूजा आपल्याला गायीची करायची असते. त्यानंतर जो आपल्याला गायीची पूजा करत असताना श्लोक म्हणायचा असतो तो असा आहे, क्षीरोदार्ण वसंतभूते सुरासुर नमस्कृते सर्वदेवमये मातृगृहान्यध्य नमस्तुते. याचा अर्थ असा होतो की श्रीसागरातून जन्मलेल्या सुर असुरांना वंदनीय ठरलेल्या, जिच्या शरीरात सर्व देवता आहेत, हे माते, हा आमचा पूजनाचा अर्घ घे, तुला नमस्कार असो. हिंदूंना अत्यंत पवित्र असा त्याचा अर्थ होतो बघा. तर हिंदूंना अत्यंत पवित्र अशा गायीची उत्पत्ती ऋग्वेदानुसार अंगिरस ऋषींनी आपल्या तपश्चर्याच्या बळावर केली. गाय अमृताची नाभी, देवाचे पूजन करण्याचे साधन, रुद्राची माता, वसूंची माता व आदित्याची बहीण आहे असे ऋग्वेदात सांगितले आहे. आदिती या वेदिकाच्या परमपुण्य देवीला गाय म्हटले जाते, म्हणून देवांना गोजात म्हटले जाते. गाय प्रत्यक्ष आदिती आहे म्हणून ती अवैध आहे असे आवर्जून सांगितलेले जाते. तर बघा, गायीची उत्पत्तीची कथासुद्धा मी सांगणार आहे तुम्हाला. तर प्रजापतीने प्राणीसृष्टी निर्माण केल्यावर थोडे अमृत प्राशन केले, त्याच्या नाकातून बाहेर पडलेला श्वास सुगंधी झाला, त्यातून गाय जन्माला आली. गाय सुगंधातून निर्माण झाली म्हणून तिचे नाव सुरभी असे ठेवले. ही सुरभीच गोवंशाची आदिमाता होय. सुरभीने केलेल्या तपाने ब्रह्मदेव संतुष्ट होऊन त्यांनी तिला अमरत्व प्रदान केले व त्रिलोकाच्या वरचा लोक बहाल केला. तोच आहे गोलोक. सुरभी गोलोकात व तिच्या कन्या पृथ्वीवर राहतात. ती एकदा इंद्राबरोबर श्रीकृष्णाकडे गेली असता श्रीकृष्णाची पशुराजाविषयीची सदिच्छा पाहून तिने कृष्णाला गोलोकाचा अधिपती म्हणजे गोविंद, गोलोकीचा इंद्र असे संज्ञा दिली. तसेच गायीच्या पंचगव्यामध्ये फार मोठी शक्ती आहे. गायीपासून मिळणारे 5 तत्व म्हणजे गायीचे दूध, दही, तूप, शेण, गोमूत्र याच्या आयुर्वेदात दृष्टीने महत्त्व आहे. अनेक विकारावर यांचा उपयोग होत असतो. पंचगव्य प्राशनम महापातक नाशनम असं म्हटलं जातं. तर बघा, गाईपासून जे शेण होतं, गोमूत्र होतं, ते अलक्ष्मीचा नाश करण्यासाठी सर्वोत्तम साधन आहे.
फक्त एकदिवसीय जरी गोमूत्र, शेण, दूध, दही, तूप याचे प्राशन केले तर पातकाचा नाश होतो. देवांनी सुद्धा पापांचा नाश करण्यासाठी हे प्राशन केले होते. म्हणून यज्ञमंडप घर शेणाने सारवले पाहिजे. अग्नीच्या गाईच्या शेणामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मीचा वास असतो. गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गाईचे दूध आणि तुपामध्ये सोमाचा वास असतो. तसेच या पंचगव्याचे प्राशन पोट्यात केल्याने सेवा करण्यात जो अडथळा निर्माण होतो तो होत नाही. आपल्या शरीराबाहेरील अशुभ शक्तीचा नाश होतो असे पहिले लोक जे पूर्वीचे लोक होते ते म्हणत होते आणि हे प्राशनसुद्धा करत होते. आता नाही होत या गोष्टी, कारण जसे जसे आपले प्रगती होत आहे तसे तसे ह्या गोष्टी सगळ्या विसर पडत आहे आणि जे काही खत वगैरे आलेलं आहे त्याच्यानुसारसुद्धा ह्या गोष्टी आता सध्याच्या परिस्थितीत म्हणजे सध्याच्या कलियुगामध्ये नाही होऊ शकत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला वसुबारसीच्या दिवशी दिवाळीच्या पहिल्या दिवशी दिवे लावायचे आहे, गाईची संध्याकाळी पूजा करायची आहे, त्यानंतर मी सांगितलेला मंत्र म्हणायचा आहे आणि रमा एकादशी असल्याने गायींना नैवेद्य देत असताना आपल्याला गुळाचा द्यायचा आहे आणि अगदी सोपी साधी सरळ पूजा आहे तशा पद्धतीने आपल्याला करायची आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.